जेऊर एक जिल्हा परिषद गट, पण या महाराष्ट्राच्या राजकारणात ती एक रणभूमी. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आपण पाहिलं की लोकसभा झाली, विधानसभा झाल्या आणि संपूर्ण देशभर ज्या गोष्टीची उत्सुकता होती की अनेक महिने नाही तर काही वर्षांचा कालावधी लोटला गेला आणि ज्या गोष्टीकडे सर्वांचं, संपूर्ण देशातल्या नागरिकांचं लक्ष लागून होतं, ते महत्त्वाचा विषय म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणाऱ्या निवडणुका, नगरपालिकांच्या होणाऱ्या निवडणुका आणि या निवडणुका अगदी डोळ्यासमोर येऊन ठेपलेल्या आहेत. आपण पाहतो की अहिल्यानगरमध्ये असणारा जेउर जिल्हा परिषद गट, याच जेउर जिल्हा परिषद गटामध्ये जी काही प्रेक्षणीय लढत होणार आहे, आज मी एकाच व्यक्तीला घेऊन हा व्हिडिओ बनवतोय. जेऊर गटामध्ये आपण जर पाहिलं, महाविकास आघाडी, महायुती या दोन युत्यांमध्ये ही फाईट होणार किंवा ही महत्त्वाची लढत होणार. इथे निवडणूक म्हणजे केवळ मतांचं युद्ध नाही, ती आहे माणसांच्या अस्तित्वाची लढाई. आणि या जेऊरच्या राजकीय लढाईत उभा आहे असा एक नेता जो केवळ नाव नाही, तो स्वतः झंझावात आहे. तो नेता म्हणतो, हा लढा आहे सत्तेच्या अहंकाराविरोधात, हा लढा आहे जेऊर गटाच्या स्वाभिमानासाठी, हा लढा आहे जेऊर गटाच्या विकासासाठी. याच जेऊर गटाच्या विकासासाठी विकासाची तुतारी घेऊन मी रणशिंग फुंकणार. जेऊर गटामधून महायुतीकडून अजून कोण उभं राहणार हे फायनल नाही, परंतु महाविकास आघाडीकडून एक चेहरा आहे ज्याच्या नावावरती 100% शिक्कामोर्तब होणार आहे. ते नाव कोणतं? ज्याने मराठा समाजासाठी, मराठा समाजाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सक्रिय पाठिंबा दिला, मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, गडकिल्ले मोहीम असेल, महाविकास आघाडीकडून ज्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे ते नाव म्हणजे रामेश्वर निमसे. एका सामान्य कुटुंबात जन्माला आलेले रामेश्वर निमसे नगर तालुक्यातील पोखर्डीसारख्या एका गावाचे सलग 3 टर्म सरपंच राहिले. तुम्ही एक बारकाव्याला विचार करा, एखाद्या गावामध्ये सलग 3 पंचवार्षिक एखादी व्यक्ती निवडून येते म्हणजे त्या गावासाठी त्या व्यक्तीचं खूप मोठं योगदान असणार आहे. रामेश्वर निमसे यांच्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या तरुणाला, या दूरदृष्टी असणाऱ्या नेतृत्वाला जेऊर गटामध्ये संधी मिळाली पाहिजे, कारण प्रस्थापितांच्या विरोधात उभा टाकणारं हे नेतृत्व, एक तरुण योद्धा हा निश्चित जेऊर गटाचा विकास करू शकेल.
अशी परिस्थिती रामेश्वर निमसे यांच्या बाबतीत लागू होते. कारण ज्या पद्धतीने पोखर्डी गावामध्ये पाणलोट क्षेत्राचा विकास झाला, ज्या पद्धतीने पोखर्डी गावामध्ये घर त्या ठिकाणी रस्ता, माता माऊल्यांच्या डोक्यावरला हंडा उतरवण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वानं केलं ते व्यक्तिमत्व म्हणजे रामेश्वर निमसे. आपण जर पाहिलं, निलेश लंके यांचे ते कट्टर समर्थक आहेत. राहुरी मतदारसंघाचे माजी आमदार प्राजक्त दादा तनपुरे त्यांचे ते निकटवर्ती मानले जातात. एका गावचा सामान्य सरपंच ज्याची पोच या महाराष्ट्रातलं दिग्गज राजकीय नेतृत्व शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यापर्यंत आहे. म्हणजे पवार साहेब ज्या व्यक्तिमत्वाला जवळून ओळखतात ते म्हणजे रामेश्वर निमसे. ही ही रामेश्वर यांची खासियत आहे. कारण जो माणूस समाजामध्ये चमकतो तो का चमकतो, तर त्या व्यक्तिमत्वाचं काहीतरी समाजासाठी योगदान आहे. आणि ज्या व्यक्तिमत्वाचं समाजासाठी योगदान असतं त्या व्यक्तिमत्वाला समाज खांद्यावरती घेतो. आणि रामेश्वर निमसेसारखं एक तरुण तडफदार नेतृत्व जर जेऊर जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करत असेल, आपण जर पाहिलं हा जेऊर भाग खरं तर दुष्काळग्रस्त, त्या ठिकाणी जेऊर गावामध्ये अनेक वेगवेगळ्या वाड्या आहेत आणि जो पूर्ण जो काही गट आहे जेऊरचा, आपण जर पाहिलं त्या ठिकाणी बागायती क्षेत्र फार कमी आहेत, डोंगरी भाग जास्त आहे आणि डोंगरी भाग जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी पाणी टंचाईची समस्या ही 12ही महिने असते. जर जेऊर जिल्हा परिषद गटामध्ये जर पाणी आणायचं असेल तर ते काम फक्त रामेश्वर निमसेसारखं व्यक्तिमत्व करू शकतं. आपण ज्याला म्हणतो ना फिनिक्स, फिनिक्स या शब्दाचा अर्थ काय, फिनिक्स या शब्दाचा काय अर्थ होतो, तर राखेतून ज्याची निर्मिती होते त्याला फिनिक्स म्हणतो आपण. ज्याची शून्यातून सुरुवात आहे, ज्याची तळागाळातून सुरुवात आहे, एका सामान्य शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेलं व्यक्तिमत्व म्हणजे रामेश्वर निमसे. आणि या नेतृत्वाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं, या नेतृत्वाला ताकद देणं आणि आपल्या गटाचा विकास घडवून घेणं, आपल्या या जेऊर गटाला पाणीदार बनवण्याचं स्वप्न सत्यात उतरवणं या तिथल्या लोकांनी केलं पाहिजे. किती दिवस तुम्ही प्रस्थापितांना ताकद देणार आहात? तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध राहणारी व्यक्ती, आपलासा वाटणारा माणूस, आपल्या समस्या आपल्या व्यथा समजून घेणारं व्यक्तिमत्व हे फक्त रामेश्वर निमसे आहे. आणि मग का त्या व्यक्तिमत्वाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं नाही राहायचं? मला वाटतं निश्चितपणे रामेश्वर निमसे या व्यक्तिमत्वाला आपण निवडून आणलं पाहिजे. याच पोखर्डी गावामध्ये अनेक कुटुंबांना गोट्यांची प्रकरणं असतील, शेळीपालनाची प्रकरणं असतील, प्रोजेक्ट असतील, कुक्कुटपालनाचे प्रोजेक्ट असतील, हे छोटे मोठे जे प्रकरणं आहेत ज्याच्या जीवावरती सामान्य माणूस आपलं कुटुंब चांगल्या रीतीने सांभाळू शकतो, कुटुंबाला या छोट्या मोठ्या व्यवसायामधून एक चांगला हातभार लागू शकतो. मग तुमचे विहिरीचे अनुदान असतील, अशा खूप साऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या असणाऱ्या योजना आहेत.
या योजनेचा लाभ हा सामान्यांपर्यंत कधी पोहोचलाच नाही हो. आपण म्हणतो ना की लाखो के बस्ती में एक दिलदार हस्ती, ओ हस्ती कोण आहे? तो रामेश्वर निमसे. देवाने फुरसतीच्या वेळामध्ये घडवलेलं व्यक्तिमत्व, ज्याच्या चेहऱ्यावरती सोन्याचं पाणी ओतलंय की काय एवढा देखणा चेहरा, तलवारीसारखं धारदार टोकदार नाक, 6-6.25 फुटाची हाईट असलेलं एवढं देखणं रुबाबदार व्यक्तिमत्व आज तुमचं नेतृत्व करायला जाते. जेवढं हे देखणं व्यक्तिमत्व आहे ना, तेवढं ते व्यक्तिमत्व कामाचं सुद्धा आहे. लोकांच्यात राहून लोकांची कामं कशी सोडवायची हे रामेश्वर सारख्या व्यक्तिमत्वाकडून शिकलं पाहिजे. आणि म्हणून जेऊर गटाचा विकास जर करायचा असेल, जेऊर गटाचा जर कायापालट करायचा असेल तर रामेश्वर नावाच्या वादळाला, रामेश्वर नावाच्या धगधगत्या पर्वाला, रामेश्वर नावाच्या सुनामी लाटेला तुम्हाला विजय करावा लागेल. त्याला एक संधी द्यावी लागेल. त्यावेळेस तुमचे प्रश्न मार्गी लागतील. तुमच्यातला माणूस कुणीतरी त्या खुर्चीवरती बसलाय. जर तुम्ही कधी झेडपीत गेलात, रामेश्वर निमसे आपलाय. अरे न विचारता तुम्हाला आतमध्ये प्रवेश मिळणार आहे, तुम्हाला तुमचा मान सन्मान मिळणार आहे. पण हे कधी होणार आहे? जर रामेश्वर निमसे हे व्यक्तिमत्व त्या खुर्चीवरती बसलं तर, तर आणि तरच तुमचे प्रश्न मार्गी लागणार आहेत. तर चला, या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.